तर मागचा ज्यांनी ब्लॉग बघितला असेल त्यांना माहिती आहे मी भांडूपमध्ये आहे आता. भांडूपमधून मला रिटर्नचा माल भेटला आहे, कुठे जोगेश्वरीला भरायला जायचे. तर मी आता बरोबर ना, हा बघा पवई रोड आहे ना, तो पवई रोड आहे, तो दिसतोय तो. आणि पवई रोडलाच भांडूप साईडला आहे मी. तो तिकडे गेला आहे तो विक्रोळीला रोड, आणि इकडे तो मेन रोड मुलुंड आपला घाटकोपर ठाणे, घाटकोपर सॉरी मेन तो सेंट्रल रोड आहे तो आहे. तर इथे मी आता इथून जोगेश्वरीला जाऊया. ते जे ज्यांचा माल आहे ना तो ते तिकडे कुठून वडाळ्यावरून ट्रेनने येत आहेत, तेही पोचतील, मी सेम टाईमला पोचेन. तर जाऊन तोही माल लोड करूया. आणि त्यांना आज माझ्यासोबत ते असणार आहेत, त्यांचं नाव मदन आहे त्यांचं नाव. तर लास्ट टाईम त्यांचं एक माल मी भाडं भरलेलं कुठे लवासाला पुण्यात, ते त्यावेळी पण माझ्यासोबत आलेले. तर आजही माझ्यासोबत ते असणार आहेत आणि ते पणजीपर्यंत आज माझ्यासोबत असणार आहे. तर माल जास्त नाही आहे बोलले, आणि थोडासाच माल आहे. आणि आज आहे रविवार, त्यामुळे मी विचार केला म्हटलं थांबून काय करायचं आहे आता, हा माल खाली केल्यानंतर नंबर लावा, भाडं शोधा, परत उद्याचा दिवस उजडेल, त्यापेक्षा जे भेटतंय ते घेऊन जाऊया. आणि आजचा हा रिटर्नची जर्नी आपली कशी होते ती बघूया. चला तर निघालो वायुवेगाने. आज रविवार असल्या कारणाने ना हा पवई रोड तुम्हाला खाली दिसतोय, नाहीतर असा एवढा खाली मी कधीच बघितला नाही. <laughs> निवांत मस्त, काहीच ट्रॅफिक नाही. 10-12 किलोमीटर आहे, त्यामुळे एक 15 मिनिटात पोचून जाईन मी तिथे. बघूया, त्यांची थोडी वाट बघावी लागेल, ते 11 वाजेपर्यंत येतो बोलले, बघूया कधी येत आहेत. चला, मी मगाशी म्हणजे झाला जवळजवळ अर्धा पाऊण तास झाला, 9, 9:30लाच इथे पोहोचलो. 9 वाजता तिकडे खाली झाली, 9:30ला अर्ध्या तासात मी इथे पोहोचलोय. ते आता कधी येत आहेत बघूया. ते आले की इथे आपल्याला भरायला जायचंय. हे काहीतरी मेट्रोपॉलिस म्हणून बिल्डिंग आहे, इथून आपल्याला आतमध्ये जायचंय त्या साईडला. इकडे आपली गाडी लोड होणार, बघूया कधी येत आहेत ते. ते आले की इथे 200 मीटरवरच आहे, इथेच भरायची. हे माझ्यासोबत असणार आहेत आज, आणि हे यांचाच माल भरायचा आहे.
नाही जाग्यावरती. अरे मला फोन तरी कर त्याला बघ.
बरेच दिवस, 15-20 दिवस झाले मी गाडीच भरली नव्हती, तर आज माझ्यासोबत हे असणार आहेत. ब्लॉग बनवतो मी, बघूया कधी गाडी भरतायत ती.
बनव बनव.
गाडी इथे लावली आहे.
जास्त सामान नाही आहे, 2-3 आयटम आहेत बोलले. तर गाडीत काहीच वजन नसणार आहे, त्यामुळे आज काय कमरेची वाढ लागणार आहे. थोडं तरी वजन पाहिजे, कमीत कमी 500-600 किलो तरी. गाडी पूर्ण खाली असली की कंटाळा येतो गाडी चालवायला. बघूया कधी येत आहेत, गेलेत ते तिकडे, आल्यावर भरून निघूया. आपलं सामान आलं. तिकडे घेऊ काय गाडी? गाडी माझी लोड झाली आहे आणि गाडीत किती माल आहे तुम्हाला दाखवतो. हे बघा, हा फ्रीज, इथे वॉशिंग मशीन आणि गॅस स्टोव एवढाच. बाकी पूर्ण गाडी माझी खाली आहे. जवळजवळ <laughs> पूर्ण एका पिकअपचा माल म्हणजे एका छोट्या गाडीचा बरंच बरंच सामान राहणार. पूर्ण गाडी खाली आहे आणि हा माल उद्या अर्जंट आहे त्यांना, त्यामुळे आणि ते सोबत आहेत बरोबर, माझ्या बरोबर येणार आहेत आणि अर्जंट आहे, त्यामुळे एवढंच माल घेऊन अजून काय माझ्याकडे दुसरं सामान पण नाही आहे, नाहीतर तेही टाकलं असतं मी. तर ते पूर्ण भाडं देणार आहेत मला. तर काहीच नाही आहे लोड, पूर्ण एम्प्टी असल्याच जमा आहे, एम्प्टी. तर असा आजचा प्रवास बघूया आता रिटर्न जर्नी आपली कशी होते. तर बांधून घेतो, पूर्ण पॅक करून घेतो. वाटेत पाऊस पण असणार आहे, त्यामुळे काय सांगता येत नाही. व्यवस्थित पॅक करतो गाडी. चला, बरोबर 11:45 वाजता आम्ही आता निघालो इथून जोगेश्वरीवरून. माझ्यासोबत मंगेश दादा आहेत आणि आता आम्ही जोगेश्वरीतून पवई मार्गे असं ऐरोली करून आपला प्रवास सुरू होणार आहे. जास्त सामान नाही आहे, पूर्ण गाडी खालीच आहे जवळजवळ. आपल्याला कलांगूटमध्ये हा माल खाली करायचा आहे. चला बघूया कसा होतोय प्रवास. हे मंगेश दादा आहेत, यांचं मुव्हर्स पॅकर्स ना,
हो, मिडवेस्ट
पॅकर्स अँड मुव्हर्सचं काम करतात ते. यांचा नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. कधी काय इथून मुंबईतून कुठेही ऑल इंडिया कुठेही ना, हां ऑल इंडिया कुठेही काही सामान पाठवायचं असलं ना तर यांना कॉल करू शकता तुम्ही.
ऑल इंडिया कुठे कुठे.
यांचा नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. चला बघूया कसा होतोय प्रवास. वाशीत पोहोचलो, ऑइल घेण्यासाठी आलो आहे. बघा कॅस्ट्रॉल ऑइल घेतलं मी आणि डिझेल ऑइल फिल्टर एक द्या. मी कायम इथेच ना, हे पूजा सेल्स म्हणून शॉप आहे, तिथे कायम मी स्पेअर पार्ट काय ऑइल वगैरे हवं असेल ना तर ते घेतो. हे अशोक लेलंड. हो, तर इंजिन ऑइल आणि ऑइल फिल्टर घेऊन झालं आहे. आता ओमकारने पडदा सांगितला आहे, तो घेऊया आणि आपण निघूया. मंगेश भाऊनी एक झोप काढली तोपर्यंत. <laughs> ऑइल वगैरे घेऊन झालं आहे आणि आता ओमकारने ना मला पडदा घ्यायला सांगितलं आहे. इथे ताडपत्रीचे सगळे शॉप आहेत, हे बघा. तर इथे बघूया, विचारूया. 2 पडदे घ्यायचे आहेत, ओमकारने आणि प्रसादने सांगितलं त्यांनी. पिकअप गाडीचा 2 पडदे घेतलेत, एक त्या प्रसादला आणि एक ओमकारला. बरेच दिवस झाले त्यांनी सांगितलेलं मला, पण वेळच नाही भेटत होता मला. आता वेळ भेटलाय, पटकन घेतले. चला निघूया आता. 12 किती वाजलेत माहीत नाही, 12 12:30 होऊन गेलेत. अरे आमचे मंगेश भाऊ गेले कुठे? हां ते बघा, घेतला घेतला. 700 रुपये एक, 2 घेतले.
दोन घेतले,
मला नाही, ओमकारला आणि त्या आणि एकाला. माझा आहे चांगला आहे. चला जाऊया. हे मागे टाकतो. पडदा वगैरे घेऊन झालाय. आणि हे बघा मंगेश भाऊन काय घेतलंय, मच्छरदाणी घेतली आहे, खूप मोठी आहे, 8 बाय 6, 6 बाय 8.
6 बाय 8
आणि हे 2 जे घेतले छोट्या मुलांचे
छत्र्या.
छत्र्या, छत्र्या <laughs> मच्छरदाणी छोट्या. त्यांना जुळी मुलं झाली आहेत 2 <laughs> 6 महिन्यापूर्वी.
मैं लाया नहीं, भूल गया, मेरे पास था रूम पे, मेरे को लगता है डाला नहीं हूँ।
तू काम करे, नेक्स्ट टाइम ये लेके आएगा मेरे लिए, ये रखो अब ये भी, तो उसका ही ले लो पैसे।
हाँ, नेक्स्ट टाइम। हाँ चलेगा,
चल
ये तुम नेक्स्ट टाइम ले लेना, ठीक।
हाँ गाड़ी
उधर वाशी में मिलेगा, 17 प्लाजा के पास.
हाँ उधर आता है, आता है ना।
हाँ हाँ, 17 प्लाजा पुलिस स्टेशन के पीछे, बाथरूम के.
अरे हाँ मालूम है।
वाशीमध्येच आपल्याला ना 1-1.5 वाजला इथेच. आता इथून पनवेलला जाईपर्यंत 1-1.5 तास. आत्ताच गेले. हे बघा, अरे बापरे, ते बघा ते बघा, आत्ताच ॲक्सिडेंट झालाय. अरे बापरे, गाड्या सावकाश चालवा मित्रांनो, पाऊस पडल्यावर गाड्या स्लिप होत आहेत. आत्ता झाले बिचारे, उतरले पण नाहीयेत. पेणमध्ये ना पंपावर पोहोचलोय बरोबर. आता 2:30 वाजले, 2:30 वाजून गेले, 2:30 2:36 झालेत. मंगेश भाऊ आमचे तिकडे आहेत ते बघा. आता इथे आपलं स्वामी कृपा जे हॉटेल आहे ना तिथे जेवण करणार आहे. मस्तपैकी पोटभर जेवण करून आपला दुपारी दुपारी प्रवास सुरू होणार आहे आपला. भूक लागली, चला. सकाळी इथेच झोपलेलो, 5 वाजता निघालेलो, परत 2:30 वाजता परत ह्याच पंपावर.
तो या पंपावर ना वॉशरूमची वगैरे सुविधा ना खूप उत्तम सुविधा आहे वॉशरूमची. आणि आपले MH 07 सगळ्या गाड्या इथे येऊन डिझेल टाकतात. MH 07 कशाला, जेवढा गोव्याला जाणारे जेवढ्या आपल्या कोकणातल्या गाड्या आहेत ना त्या इथेच येऊन डिझेल टाकतात. वॉशरूम वगैरे चांगले, जेवण चांगलं आहे, त्यामुळे सगळं ऑलराऊंडर हा पंप आहे आणि ड्रायव्हरांची काळजी घेतो, त्यामुळे खरंच असं कुठचेच पंप नाही हा. आम्ही तर थांबायला पण देत नाहीत काही काही पंपावर, म्हणजे खूप बेकार परिस्थिती आहे. वॉशरूम चांगले नसतात, घाणेरडे, पाणी नसतं, पण इथे खरंच एक नंबर, 5 स्टार देतो मी, 5 स्टार. चला फटाफट जेवण करूया. आपलं हे रेग्युलरचं स्वामी कृपा हॉटेल आहे. बघूया काय मंगेश भाऊ काय खातायत ते बघूया. आत्ता मी वायफर चेंज केले, ग्रीस मारलं, ग्रीस मारायला थांबलेलो पाठीमागे, नवीन वायफर टाकलेत कारण पाऊस, जुने वायफर प्रॉपर खूप खराब झालेले. आम्ही जेवणाला चिकन मसाला आणि रोटी ऑर्डर केली. आज रविवार आहे. तुम्हाला ही गाडी दिसते, ही आहे माझी गाडी. आत्ता मी गाडी इथे लावली आणि जेवायला मी तिकडे गेलो, ते बघा तिकडे, आणि इथे आवाज आला. ही गाडी ना न्यूट्रल होऊन सरळ तिकडे गेली. काय समजत नाही मी गडबडीत काय केलं, हँडब्रेक लावला नव्हता की काय केलं, पण गाडी ना न्यूट्रल होऊन तिथे त्या तो हे दिसतोय पेट्रोलचा, पेट्रोल टाकायचा पंप आहे, ते त्याला तिथे एक सिमेंटचं हे तिथे जाऊन अडकली. लोकांनी ओरड मारली इथे, आई शपथ. <laughs> मी टेन्शनात, म्हणजे नशीब. आणि इथे लोकांनी मागून पकडली म्हणून हा उडवला आणि इथे येऊन न्यूट्रल जाऊन इथे येऊन अडकली, नशीब. एवढं टेन्शन आलेलं, ह्याला जर काय झालं असतं ना, अरे बापरे. आणि इथे जर कोणाची जर गाडी असती तर माझी वाट लागली असती. नशीब काय झालं नाही, काहीच डॅमेज झालं नाहीये. माझ्या गाडीला लागू दे, पण <laughs> एवढं भरायची ताकद नाहीये आपल्यात. काय बोलणार, नशीब, देवाक काळजी, देवाचं नाव घेऊन चालतोय म्हणून एवढं. बरोबर 3 वाजून 9 मिनिटं झालेत आणि आम्ही आता निघालोय. जेवण वगैरे केलं पोटभर आणि पेणमधून निघालोय आता.
तर आम्ही आत्ता माणगावमध्ये पोहोचलो आहे. कोलाड, नागोठणा, इंदापूर सगळं क्रॉस करून बरोबर आता संध्याकाळचे 5 वाजले आणि आम्ही माणगावमध्ये पोहोचलो. इकडे पावसाचं वातावरण दिसते. संध्याकाळचे 5 वाजता काळोख बघा किती आहे, बऱ्यापैकी काळोख केला आहे पावसाने. इंदापूरमध्ये भरपूर ट्रॅफिक होतं, पण नशीब माणगावमध्ये एवढं काही नाही आहे अजून तर, ट्रॅफिक नाही आहे. याच्या पुढचं काही सांगू शकत नाही. आम्ही आता ना महाडमध्ये पोचलोय, महाडमध्ये, आणि एवढा खतरनाक पाऊस भरलाय, विजा चमकतायत आणि पाऊस बघा कसला पूर्ण काळोख केलाय. आत्ता कुठे 5:45 वाजताय. मंगेश शेठ झोप काढताना. खतरनाक पाऊस पडतोय, खतरनाक. बरोबर महाडमध्ये आहे मी आता. गाडी ना आतमध्ये टाकतो. हा डेंजर स्पॉट आहे, इथे ऍक्सिडेंट भरपूर झाले. बरोबर 6:15 वाजलेत आणि भरपूर पाऊस भेटला वाटेत. महाडमध्ये प्रचंड पाऊस पडला, प्रचंड. पाणी बघा किती आहे. आणि आमचे मंगेश भाऊ. मग
या या महाडमध्ये पाऊस पडल्यामुळे चहाचा स्वाद घ्यायला या.
मंगेश भाऊंचं घर ना याला कोकणातच आहे. काय कुठे ते? फणसगाव. तळ्यातून आतमध्ये घर आहे, गाव आहे. गावाचं नाव काय?
मुटाट.
हा, भुताट.
मुटाट. मुटाट, मुटाट.
बुटाट, बुटाट म्हणून गाव आहे सिंधुदुर्गातलंच. ते आता इकडे गोव्याला गाडी खाली करणार आणि आपल्या घरी जाणार. त्यांची पूर्ण फॅमिली इथे घरीच आहेत. 4 दिवस राहणार, एन्जॉय करून मग परत कामावर हजर. केवढा मोठा घाट चढावा लागायचा, अर्धा पाऊण तास जायचा.
असा उलटा उलटा उलटा.
हे आता 15 मिनिटात तिथून खेडात. बोगदा क्रॉस करायला एक 3-4 मिनिटं लागतात. हा आता दुसरा पण चालू केला, अगोदर ना तो एकच चालू होता.
मगाशासारखं व्हायला नको. हँडब्रेक लावतोय, गिअरमध्ये ठेवतोय आणि उतरतो. आत्ता मी देवरुखमध्ये पोचलो. आम्ही 9:30 वाजलेत. अरे बाबा बाबा, हा पोलादपूरला चहा प्यायला थांबलेलो, त्याच्यानंतर मध्ये कुठेच नाही थांबलो, जास्त शूट पण नाही केलं. कंटिन्यू गाडी चालवत चालवत आलो आहे. आता देवरुखला ना, हे बघा भूक लागली. अभिरुची म्हणून हॉटेल आहे, तिथे जेवायला थांबलो आहे. चला आता नॉनव्हेज नाही खाणार आहे, व्हेजच खायचा विचार आहे. पटकन जेवण करून निघूया. जेवणाला आम्ही शाकाहारी थाळी ऑर्डर केलेली आहे. <laughs> चिकन खाऊन कंटाळलो आहे. कसली तेंडलीची भाजी, तेंडली चांगलं आहे, मस्त आहे.
हा छान आहे जेवण, छान आहे
चांगलं आहे ना. मी रोटी मिळणार म्हणून सांगितलेलं ना, पण चांगलं होतं.
जेवण, उत्तम होतं,
उत्तम उत्तम.
मस्त होतं जेवण,
हा मस्त जेवण झालं आहे, पोटभर जेवण झालं आहे, पोटभर. आता कुठे थांबूया? डायरेक्ट दिसतोय मी.
व्यवस्थित दिसतो.
या आमचे मंगेश भाऊ यांना जेवण आवडलं, मस्त जेवण होतं, चांगलं, भाजी मस्त होती त्यांची. आता परत कंटिन्यू गाडी चालवणार, थांबणार नाही कुठे. बघूया जेवढं जमेल तेवढी, आणि मग झोपायचं. निघूया. देवरुखमधलं ना हे अभिरुची हॉटेल, अभिरुची हायवेलाच आहे. मेन हायवेपासून थोडंसं एक 50 मीटर आतमध्ये हे हॉटेल आहे. चांगलं आहे जेवण चांगलं. हा मशीन बघा केवढी आहे.
रात्री 1:30 वाजता पोचलो आम्ही, 1:30 वाजता. आता ओरोसमध्ये इंडियन ऑइल पंपवर आहे, इथे झोपलेलो आम्ही. आणि मदन शेठ अजून झोपलेत. मी पण आत्ता झोपलो. 6चा अलाराम लावलेला, <clears throat> 6चा अलाराम लावलेला, उठायला काय झालं नाही, भरपूर दमलेलो यार. आणि आत्ता जाग आली 7 वाजता, 7, 7:15 झालेत आता. आता हे उठले ना की आपण निघूया इथून. 7, 7:30ला जर निघालो, 7:30, 8 वाजता, 9, 10, 10 वाजतील तिथे पोचायला, 2 तास लागतील. कलंगूटमध्ये खाली आहे हा आपला माल.
मस्त झोप झाली. पाठ दुखते माझी, पाठीत ना, पाठीचा मणका अचानक खूप दुखतोय. एकदा खाली करूया आणि थोडा आराम करायचा, मग उठवतो त्यांना. मंगेश शेठ, गुड मॉर्निंग. उठायला झालंच नाही ना हो. उठायला झालंच नाही. 6 वाजता अलार्म वाजत होता.
7:30 वाजले.
7:30 वाजले. आता डायरेक्ट कलंगुटला जाऊया, डायरेक्ट. पुढे थांबूया नको. बरेच झोपलो, 4 तास काय, 4-5 तास इथेच झोपलो. बरं दमलेलो मी भरपूर, कारण कालचं जागरण होतं. काल पण पूर्ण किती 2-3 तास झोपलेलो काल. आणि पूर्ण दिवसभर गाडी चालवलेली, परवाची रात्र गाडी चालवलेली, म्हणजे दमलेलो भरपूर, त्यामुळे जागच नाही आली. चला पटापट आता येऊ दे पुजाऱ्यांना, फ्रेश व्हायला गेलेत की मग आपण निघू.
फायनली आम्ही पोचलोय आता कलंगूटमध्ये आणि आपली गाडी खाली होणार आहे इथे. हे कामत हॉलिडे होम म्हणून आहे. हे आमचे मंगेश भाऊ विचारायला गेले कुठे खाली होणार म्हणून. बरोबर किती 7:30ला तिथून निघालेलो ओरोसमधून आणि 9:30ला इथे टच केली. नाश्ता नाही, चहा नाही, काय नाही, फक्त डिझेल टाकायला वाटेत थांबलेलो मी. आता इथे खाली झाली ना की मग नाश्ता वगैरे करूया. इथेच खाली होणार आहे. हे बघा, अरे पत्राव.
इथेच कुठेतरी आपली गाडी खाली होणार आहे. कामत हॉलिडे होम्स म्हणून आहे. ते मंगेश भाऊ चालले आहेत. पटकन खाली करूया आणि इथेच ब्लॉग संपवूया. तर फायनली माझी गाडी ना खाली झाली आहे. आता फक्त हा फ्रीज न्यायचा राहिला आहे. वॉशिंग मशीन आणि ते स्टोव काय ते आणि शेगडी घेऊन गेले. तर आजचा हा मी ब्लॉग इथेच संपवतो. ह्या ब्लॉगमध्ये मी जास्त काही शूट केलं नाही आहे आणि जेवढं जमेल तसं केलं आहे. आणि काय समजत नाही, लास्ट जो मी डोळखांबचा जो ब्लॉग टाकला आहे ना, वेंगुर्ला ते डोळखांब, त्याच्यानंतर ना व्हिडिओ एडिट करायचा पण मूड नाही आहे, वेळ पण भेटत नाही आहे. एडिट करायला गेलो की काय ना काय प्रॉब्लेम येत आहेत, काय खरंच काय समजत नाही आहे. तरी मी आता जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे लवकरात लवकर ब्लॉग टाकण्याचा. तर खूपच लेट झालं, जवळजवळ 15-20 दिवस होऊन गेलेत. हा ब्लॉग शूट करतो आहे आता मी. आणि जे डोळखांबवरून येतानाचा मी ब्लॉग शूट केला आहे, पण तोही अपलोड केला नाही आहे, अपलोड केला नाही. तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी काही शनिवारी गेलेलो आणि आज सोमवार, लगेच इथे आलो. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.